वा, उजव्या पायाला निक्या परिधान केलेला अनिकेत दहिभाते पैलवान, कमी वयात जोड तोडत वरती वरती चाललेला मोठ्या कष्टाळू पोरगा अनिकेत दहिभाते. आणि हा ओंकार होगाडे आपल्या वजन गटातला महाराज चॅम्पियन आहे. ही पोरं आज आपल्या गावला आवर्जून कुस्ती मैदानासाठी आले, त्यांचं खरोखर कौतुक आहे. आणि समोरून लुकंडाकडून कब्जा मजबूत करण्याचा प्रयत्न. हो हो,
शबास. गर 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 कुस्ती चालू आहे.
मध्येच नका हो. विष्णू मंडप कळमवाडीकर, तुमची साऊंड सिस्टीम अतिशय देखणे हो. तुमचं नाव आहे या भागात भरपूर. मध्येच आडवी टॅप लावू नका हो. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे. इकडे बळी पलवानचा गिरी पलवाननं कब्जा घेतला, इकडे मारुती पलवाननं कब्जा घेतला, खंडवीचा पैलवान तिकडे अनिकेत दहिभाते स्वार झालेला. तिथेच एकलंगी घालण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. तीन कुस्त्या, तीन पंच, अतिशय तगडं आणि देखणं नियोजन. या कुस्तीवर 500 रुपयाचं इनाम लागले हो. आणि खालून डंकी टाकण्याचा प्रयत्न.
आणि आखाड्यामध्ये शिवधडीचा पैलवान बाळू जमदाडे आखाड्यामध्ये फिरतोय, जोड पाहिजे. आता काय बघताय त्या बाळूला? कपडे काढल्यावर बघा. असा बाळू जमदाडे आखाड्यामध्ये फिरतोय. आखाड्यामध्ये दोन कुस्त्या चालू आहे. इकडे दुहेरी पटकाला खंडवीकरांनी मालेगावकरांचा.
प्रवीण घाडगे पैलवान, थोडं माईकशी संपर्क साधाव.
सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंता, मी पण ज्याचे पक्वपणा कळले रे, जीवन त्यालाच कळले. जीवनाचा आनंद तरी तो असतो. नाव सांगा पैलवान आपलं. पैलवान नाव सांगा, काळा लांग परिधान केलेला. शुभम कुंभार कुठला? शुभम धुमाळ तालीम, सोलापूरचा श्रीकृष्ण आखाडा. 2003 सालचे उपमहाराज केसरी, भारत मेकालेचा पट्टा आखाड्यात आला काळ्या लांगेचा. वाटत नाही का आपल्या बी घरात एक असा असावं? या गावचा पैलवान आबा जाधव.
आणि रुपेश जाधव. जाधव घराण्याचा इतिहास आहे. पैलवानकी जपली, जोपासली, कौतुक आहे. अनेक पिढ्या पैलवानकीमध्ये काय जपासायचं, काय जोपासायचं, कळमवाडीवाल्याकडनं शिकून घ्या. आणि कुस्ती आखाड्यात लागते. सोलापूरकर हातवरती करावं. भरत मेकाले वस्तादचा पट्टा आणि या खंडवीचा बालाजी भाकरे वस्तादचा पट्टा. इनाम किती? 1000 रुपये इनाम. वा, मैदान तापायला लागलेलं आहे हो. खट्टा आणि काटा कुस्त्या. जंगल में बहुत से पेड़ है, लेकिन चंदन जैसा पेड़ नहीं. दुनिया में बहुत से खेल है, लेकिन कुश्ती जैसा खेल नहीं.
ओहो, पलीकड पंचाचा निर्णय.